आज बाबा साहब का लिविंग सर्टिफिकेट
rajratna Ambedkar यांचं खरं आडनाव आंबेडकर नसून सकपाळ आहे. राजरत्न आंबेडकर हे जाणून बुजून सकपाळ आडनाव सोडून आंबेडकर हे आडनाव लावतायत.
और आनंद राव जी की एंट्री कब हुई थी?
rajratna Ambedkar यांचं खरं आडनाव काय, आंबेडकर की सकपाळ? सकपाळ आहे तर मग ते आंबेडकर का लावतात आणि आंबेडकर आहे तर सकपाळ आडनाव त्यांनी कधी सोडलं? त्याचबरोबर ते ज्या भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्षपद घेतलेलं आहे हे खरंच राजरत्न आंबेडकर यांच्याकडे आहे की नाही? राजरत्न आंबेडकर जोपर्यंत भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून संपूर्ण भारतभरामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करत होते तोपर्यंत आंबेडकरी चळवळीतील नेते मंडळी, त्याचप्रमाणे इतर संघटनेमधील नेते मंडळी, कार्यकर्ते त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत नव्हते. मात्र ज्यावेळी राजरत्न आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पक्षाला पुनर्जीवित केलं, त्याच्यानंतर मात्र स्वयंघोषित असणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजरत्न आंबेडकर यांच्यावरती टीका टिप्पणी आणि ट्रोलिंग करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. राजरत्न आंबेडकर यांचं खरं आडनाव आंबेडकर नसून सकपाळ आहे. राजरत्न आंबेडकर हे जाणून बुजून सकपाळ आडनाव सोडून आंबेडकर हे आडनाव लावतायत, अशा प्रकारचं सध्याला सोशल मीडियामध्ये कमेंट पास पास केल्या जात आहेत आणि कुजबूज देखील करण्यात येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की राजरत्न आंबेडकर यांचं खरं आडनाव हे सकपाळ आहे की आंबेडकर आहे, त्याचबरोबर आंबेडकर आहे तर त्याचा पुरावा काय आहे. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC news वरती हार्दिक स्वागत. सगळ्यात अगोदर राजरत्न आंबेडकर. राजरत्न आंबेडकर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आहेत. राजरत्न आंबेडकर यांचे वडील अशोकराव आंबेडकर, त्यांचे आजोबा मुकुंदराव आंबेडकर आणि पंजोबा आनंदराव आंबेडकर. आता यांच्या घराण्याची वंशावळ कशी ही जर पाहिली तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर यांना चौदा अपत्य होती. या चौदा अपत्यापैकी एक बाळाराम, दुसरे आनंदराव आणि चौदावे अपत्य म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आनंदराव आंबेडकर यांचा विवाह लक्ष्मीबाई यांच्यासोबत झाला. आनंदराव आणि लक्ष्मीबाई यांना साधारणपणे दोन अपत्य झाले. एक म्हणजे मुकुंदराव आणि दुसरे म्हणजेच गंगाधर. गंगाधर यांचा लहानपणीच बालमृत्यू झाला. आपल्या भावाच्या मुलाचा मृत्यू हा बालपणी झालेला आहे, म्हणून त्याचं जे नाव होतं गंगाधर, हेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुढे चालून आपल्या मुलाला ठेवलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साधारणपणे पाच अपत्य होती. यशवंतराव, गंगाधर, रमेश, इंदू आणि राजरत्न. गंगाधर हे त्यांच्या भावाच्या मुलाचं नाव होतं, ज्यांचा लहानपणी बालमृत्यू झालेला होता, म्हणून तेच नाव बाबासाहेबांनी आपल्या मुलाला देखील ठेवलं. मात्र गंगाधर नाव ठेवल्या ठेवून देखील त्यांचा देखील बालमृत्यू झालेला होता. आता महत्वाचं म्हणजे राजरत्न आंबेडकर यांचं खरं आडनाव काय, सकपाळ की आंबेडकर, याचा आपण शोध घेतोय. तर मुकुंदराव हे जे होते हे बाबासाहेब आंबेडकर यांचे सख्खे पुतणे होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साधारणपणे एकोणीसशे पस्तीस साली राजगृह ही वास्तू बांधली. या वास्तूमध्ये एक फोटो क्लिक करण्यात आला. हा फोटो जरा नीट बघा. या फोटोमध्ये जर तुम्ही बघितलं तर उजव्या बाजूला म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उजव्या बाजूला भैयासाहेब आंबेडकर बसलेले आहेत, स्वतः बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांच्या बाजूला माता रमाई आहेत आणि त्यांच्या बाजूला आनंदराव आंबेडकर यांच्या पत्नी लक्ष्मीबाई आंबेडकर बसलेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये जी लहान मुलगी आहे तिचं नाव साधारणपणे इंदू असण्याची शक्यता आहे आणि त्याच्या बाजूला जे बसलेले आहेत ते आहेत तुमचे मुकुंदराव आंबेडकर. आता हा दुसरा फोटो बघा. या फोटोमध्ये देखील बाबासाहेब आंबेडकर यांच्या साधारणपणे उजव्या बाजूला मुकुंदराव आंबेडकर आहेत तर डाव्या बाजूला भैयासाहेब आंबेडकर उभे आहेत. त्याच्यानंतर हा तिसरा फोटो पहा. या फोटोमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जेव्हा महापरिनिर्वाण झालं त्यावेळी साधारणपणे हा फोटो कॅप्चर करण्यात आला आणि याच्यामध्ये जे हे व्यक्ती दिसत आहेत यांचं नाव आहे मुकुंदराव आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पुतण्यावरती त्यांचा किती जीव होता हे या फोटोवरून तर दिसूनच येतं, मात्र आणखी देखील त्याच्या पुढे जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साधारणपणे दादरमधील इंदू कॉलनी या ठिकाणी दोन प्लॉट घेतले होते. एका प्लॉटवरती त्यांनी राजगृह बांधला आणि चार गल्ली किंवा चार लेन सोडून दुसरी एक इमारत बांधलेली होती, त्याचं नाव त्यांनी साधारणपणे चार मिनार म्हणून ठेवलेलं होतं. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खार या ठिकाणी साधारणपणे दोन प्लॉट घेतलेले होते. यापैकी एक प्लॉट त्यांनी भैयासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती केलेला होता तर दुसरा प्लॉट त्यांनी मुकुंदराव आंबेडकर यांच्यावरती केलेला होता. म्हणजे विचार करा की बाबासाहेब आंबेडकर यांचं पुतण्यावरती किती प्रेम होतं.
साधारणपणे एकोणीसशे अठ्ठावीस साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवला या ठिकाणी मी जरी हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो मात्र माझा मृत्यू किंवा माझं मृत्यू हे हिंदू धर्मात होणार नाही अशा प्रकारची त्यांनी घोषणा केलेली होती. यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत आणि जगभरातील जेवढे काही धर्म आहेत यांचा अभ्यास करण्यासाठी सुरुवात केलेली होती. स्वतः मुकुंदराव आंबेडकर आणि यशवंतराव आंबेडकर या दोघांना त्यांनी पंजाब या ठिकाणी शीख धर्माचा अभ्यास करण्यासाठी पाठवलेलं होतं. याच्यावरूनच आपल्याला सरळ सरळ रिलेशन करून येतंय की मुकुंदराव आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं रिलेशन कसं होतं. आता एकोणीसशे पस्तीस साली जेव्हा राजगृह बांधला, राजगृह बांधल्याच्या नंतर मुकुंदराव आंबेडकर त्यांच्या पत्नी शैलजाताई या देखील याच राजगृह या निवासस्थानी राहत होत्या. कारण की एकोणीसशे एकावन्न साली राजरत्न आंबेडकर यांचे वडील ज्यांचं नाव आहे अशोक, हे अशोक नाव देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या राजगृहाच्या निवासस्थानीच ठेवलेलं आहे. त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहित होते आणि हा ग्रंथ लिहित असतानाच सम्राट अशोक यांच्या नावावरून राजरत्न आंबेडकर यांच्या वडिलांचं नाव अशोक हे राजगृह या निवासस्थानामध्ये ठेवले गेलेलं नाव आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. त्याच्यानंतर साधारणपणे दोनच वर्षाच्या नंतर एकोणीसशे अठ्ठावन्न साली मुकुंदराव आंबेडकर यांचं देखील निधन झालं. एका बाजूला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण, दुसऱ्या बाजूला मुकुंदराव आंबेडकर यांचं निधन झाल्याच्या नंतर शैलजाताई ज्या की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महिला विंगमध्ये काम करत होत्या, त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ठिकाणी आंदोलन मोर्चे असायचे त्या ठिकाणी त्या सहभाग देखील नोंदवत होत्या. मात्र आपल्या चुलत सासऱ्याचं निधन आणि पतीचं निधन झाल्याच्या नंतर साधारणपणे एकोणीसशे अठ्ठावन्न साली शैलजाताई आणि त्यांचे चार मुलं म्हणजेच अशोक, सं-, अशोक, त्याच्यानंतर दिलीप, विद्याताई आणि सुजाता या सगळ्यांना घेऊन त्यांनी राजगृह हे निवासस्थान सोडलं. विधवा असणाऱ्या शैलजाताई यांचं जीवन अत्यंत खडतर गेलं, संघर्षमयमध्ये गेलं आणि अशा या गरिबीच्या जीवनामध्ये त्यांनी आपल्या चारही पोरांना प्रॉपर रीतीचं शिक्षण देऊ शकलेले नाहीत किंवा देऊ दिलं गेलं नाही त्यांच्याकडून, अशा प्रकारचा उल्लेख स्वतः राजरत्न आंबेडकर यांनी केलेला आहे. मात्र या सगळ्या गोष्टी किंवा हा सगळा इतिहास जरी पाहिला तरी आतापर्यंत आपल्याला साबित होत नाही की राजरत्न आंबेडकर यांचं खरं आडनाव हे सकपाळ आहे की आंबेडकर आहे. आता याच्यावरती प्रकाश दस्तूर खुद्द राजरत्न आंबेडकर यांनीच टाकलेला आहे. गेल्या दोन हजार बावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं पहिली ते चौथी पर्यंत, त्याच्यानंतर ते मुंबईतील एलिफिस्टन शाळेमध्ये आले. पहिली ते चौथी ज्या सातारा शाळेमध्ये बाबासाहेबांचं शिक्षण झालं त्या ठिकाणातील बाबासाहेब आंबेडकर यांचा लिव्हिंग सर्टिफिकेट हे राजरत्न आंबेडकर यांनी प्राप्त केले.
तो आज ये दो डॉक्यूमेंट्स मेरे पास है, एक बाबा साहब का लिविंग सर्टिफिकेट और एक बाबा साहब का लंदन के ब्रिटिश म्यूजियम का, ब्रिटिश लाइब्रेरी का बाबा साहब का लाइब्रेरी कार्ड। तो ये
याच्यामध्ये बाबासाहेबांच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती बाबासाहेबांचं नाव, त्यांची जन्मतारीख, त्यांची जात, शाळा सोडल्याच्या नंतर त्यांची काही थकबाकी आहे का, हा सगळा उल्लेख त्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती होता. त्याचबरोबर राजरत्न आंबेडकर यांनी त्यांचे सख्खे पंजोबा असणारे आनंदराव आंबेडकर यांचा देखील त्यांनी त्या शाळेतून लिव्हिंग सर्टिफिकेट काढून घेतलेला आहे.
कि रामजी बाबा ने अपने बच्चों को इस स्कूल में डाला और यहाँ पे सिर्फ भिवा का ही नहीं, आनंदा आनंदा रामजी अंबेडकर यानी बाबा साहब अंबेडकर जी के बड़े भाई बाबा साहब अंबेडकर जी की एंट्री उन्नीस सौ यानी उन्नीस सौ में हुई है, सात सात नवंबर उन्नीस सौ नाइनटीन जीरो जीरो।
ठीक है, बड़े भाई। सेवन नवंबर।
और आनंद राव जी की एंट्री कब हुई थी?
ये अभी।
अठारह सौ चौरानवे में शायद से, अभी जो बोल रहे थे मुझे, अठारह सौ चौरानवे में आनंद राव जी की एंट्री है। यानी जो लिविंग रिकॉर्ड अब बनेगा वो आनंदराव अंबेडकर जी की अठारह सौ चौरानवे अठारह सौ पचानवे की एंट्री है और बाबा साहब की पांच साल के बाद एक की एंट्री है। तो ये वो महान स्कूल है।
याही पुढे जाऊन राजरत्न आंबेडकर यांनी दोन हजार चौदा साली लोकसभेची नांदेड या ठिकाणातून निवडणूक लढलेली होती. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय मुक्ती पार्टी यांच्यामार्फत फॉर्म भरलेला होता आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही ॲफिडेव्हिट सादर करायचं असतं त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांचं नाव राजरत्न अशोक आंबेडकर अशा प्रकारचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर वंश परंपरागत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या पुतण्याला मुकुंदराव आंबेडकर यांना जो खारमध्ये प्लॉट दिलेला होता त्याचा उल्लेख देखील राजरत्न आंबेडकर यांनी त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये केलेला आहे. यावरूनच या दोन गोष्टीवरून साबित होतं, एक म्हणजे राजरत्न आंबेडकर यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं त्याच शाळेमध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील लिव्हिंग सर्टिफिकेट काढलं. त्याचबरोबर त्याच्या अगोदर म्हणजे साधारणपणे अठराशे चौऱ्याण्णव किंवा अठराशे पंच्याण्णव साली राजरत्न आंबेडकर यांचे जे पंजोबा होते आनंदराव आंबेडकर हे देखील त्या शाळेत शिकलेले होते आणि त्यांचं देखील त्यांनी लिव्हिंग सर्टिफिकेट काढलं आणि या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती देखील आंबेडकर हे नाव आहे. त्यांनी लोकसभेला जो फॉर्म भरला त्याच्यावरती देखील त्यांचा उल्लेख हा आंबेडकर असाच आहे. आणि यावरून हे साबित होतं की राजरत्न आंबेडकर यांचं आडनाव हे सकपाळ नसून आंबेडकर आहे आणि हे आंबेडकर नाव किंवा हे आंबेडकर आडनाव त्यांना त्यांचे खापर पंजोबा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील यांच्याकडूनच मिळालेलं आहे. सुभेदार रामजी सकपाळ यांनी आपल्या मुलांची शाळेमध्ये जी नावं टाकली या शाळेच्या नावाचा उल्लेख त्यांनी आपल्या गावावरून आणि त्याचबरोबर कोकणातील लोक आपले गाव आणि कर हे आडनाव लावत असल्यामुळे त्या ठिकाणी आंबेडकर असाच उल्लेख त्या ठिकाणी सापडून येतो. खूप खूप धन्यवाद.